हाय, मी प्राजक्ता. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर व्लॉग मी आज रात्री 11 वाजता सुरू केलेला आहे. तर कशासाठी हे तुम्हाला थंबनेलवरून दिसलंच असेल की मी काय बनवायचा प्रयत्न करते. तर हो, तर मी डोसाचा बॅटर बनवते आहे, रात्री फॉर्मेटेशनला ठेवणार आहे. तर रात्रीच म्हणजे दुपारीच मी उडदाची डाळ आणि तांदूळ भिजत टाकलेले होते. आणि तुम्ही जे मला ड्रेसवर बघताय तर बाबूला थोडंसं बरं नव्हतं म्हणून मी डॉक्टरकडे नेली होती. तर आता बरं आहे, तो झोपला आहे. तर म्हटलं चला किचनमध्ये जाते आणि उद्या सकाळची तयारी करते. तर डॉक्टरने त्याला थोडंसं असं जास्त हेवी खायला नाही सांगितलं आहे म्हणजे. तर म्हटलं ठीक आहे चला आता त्याला थोडंसं हेल्दीच देते. त्याच्यामुळे बरं झालं की मी आधीच तांदूळ आणि डाळ भिजत टाकले होते. तर आता बघू शकता हे असं बॅटर केलेलं आहे. तर सकाळ झालेली होती, रात्री फॉर्मेटेशनला ठेवलं होतं. आता बघते बॅटर कसं झालं ते. म्हटलं आधी किचन वगैरे, किचन सर्व अस्तव्यस्त पडलं ते आधी आवरावर करू दे. तर मग बघू शकता तुम्ही छान असं बॅटर झालेलं आहे. आणि मी घरीच बनवते, मी जास्त बाहेरून काय आणत नाही. आणि हे गाव साईड असल्यामुळे तर इथं काय भेटत पण नाही बाहेरचं असं रेडीमेड वगैरे. तर सर्व गोष्टी घरीच बनवावी लागतं, मुंबईसारखं नाही आहे इकडे. तर ठीक आहे, असं व्यवस्थित झालेलं आहे फॉर्मॅटेशन. तर म्हटलं पहिला आधी चहा वगैरे बनवून घेते आणि एका साईडला बाबूला गरम पाणी ठेवलं आहे आंघोळीला. आता तुम्ही विचार करत असाल की ही गावाला राहते आणि गॅसवर पाणी का ठेवते, तर ही खूपच मोठी स्टोरी आहे. ही तुम्हाला मी एक दिवस नक्कीच सांगेन, नक्कीच तुमच्याशी शेअर करणार आहे ती स्टोरी. का मी गॅसवर सर्व गोष्टी करते, भाकरी सकट सर्व गोष्टी, पाणी वगैरे. सो मग स्टे ट्यून बघण्यासाठी विसरू नका माझे डेली रुटीनचे व्लॉग्स आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुढचा व्लॉग आता कंटिन्यू करूया. बाबूला मी सकाळी उठल्या उठल्या थोडंसं दूध दिलेलं आहे, कारण की उठल्यावरती कसं तो रडतो, त्याच्यामुळे थोडंसं दूध देणंच म्हणजे द्यायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय तो काही गप्प राहत नाही. मग अशा प्रकारे खैऱ्यांसाठी चहा वगैरे ठेवत होती. एका साईडला दूध काढलं बाबूसाठी ग्लासमध्ये आणि एका साईडला पाणी ठेवलेलं आहे. चला तर मग आता व्लॉग आपण पुढे फटाफट आता कंटिन्यू करू. आम्ही जाऊन बाबूला दूध देऊन येते, मग भेटते तुम्हाला.
बघू शकता, माझा हा पहिला डोसा होता, तो थोडासा वाकडाच झालेला आहे आणि सेकंड असं छान झालेला आहे डोसा. मी दुसऱ्यांदा बॅटर टाकलं तेव्हा छान झाला डोसा. चला तर मग मी आधी डोसे करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. चला तर मग आता खैऱ्यांसाठी चहा वगैरे घेते आणि त्यांच्यासाठी डोसा घेते आणि जाते त्यांना द्यायला, म्हणजे ते कामाला जायला निघतील, कारण की त्यांना उशीर झालेला आहे माझ्या डोश्याच्या चक्करमध्ये. तर त्यांना आता देऊन येते आणि मग बाकीचे डोसे वगैरे करायला घेते. चला तर मग आमचा तिघांचा नाश्ताही करून झालेला आहे आणि खैरे गेलेले आहेत कामाला. तर बघू शकता इथं माझं बाळ आणि मी काय करते ते. तर माझं थोडंसं पार्सल आलं होतं मिशोवरून, तर ते मी ओपन करत होती. तर तेवढ्यात माझं बाळही आलं थोडंसं हेल्प करण्यासाठी मला, कारण की त्याच्या हाताशिवाय काहीच माझं काम होऊ शकत नाही ना, त्याचा हात लागलाच पाहिजे अशी गोष्ट आहे. तर एक हाताने मी मोबाईल धरलेला शूटसाठी आणि एक हाताने कापत म्हणजे फाडत होती, तर मला जमत नव्हतं, तरी पण कसंच तरी केलं ॲडजस्ट आणि मग फाडलं.
तर हे माझे रेडीमेड ब्लाउजेस आले होते, पण ते काय फिटच नाही झाले व्यवस्थित, तर मी रिटर्न केले. खूप अशी चांगली क्वालिटी होती, पण एवढं काय बेटर नव्हतं का, कारण की मला फिटच नव्हते होत होते, त्याच्यामुळे मला रिटर्न करावे लागले. मला कलर्स वगैरे आवडले, गोल्डन आणि ब्लॅक, पण ते काय माझ्या साईजचे नाहीत, त्याच्यामुळे मी काय करू शकत नाही. साईज थोडीशी रॉंग आलेली होती. तर आता बघू शकता संध्याकाळ झालेली आहे, 5 वाजले होते आणि थोडीशी मला भूक लागली होती, का कारण की आज जेवणामध्ये ढोसेच होते, तर थोडेसे कमीच खाल्ले, कारण की सकाळी पण तेच आणि दुपारी जेवणाला तेच, तर थोडंसं कंटाळा आला ते खाऊन. तर मग म्हटलं चला थोडीशी मॅगी बनवा, तर मॅगी वगैरे बनवली आणि नंतर मग आज संध्याकाळच्या जेवणासाठी तयारी केली मी. तर आज संध्याकाळच्या जेवणामध्ये होतं वांग्याचं भरीत, मग त्याची तयारी करायला घेतली. म्हटलं लवकरच घेते का, कारण की आता पावसा पाण्यातून लाईट सारखी जाते, तर त्याच्यामुळे मला लवकर मी करायला घेतलं. तर इथं बघू शकता तुम्ही, मी वांग्याच्या भरीतचं वाटण्याची तयारी करते आहे. तर पहिला ती वाटण करून घेणार आहे आणि एकदाच मी बनवणार आहे, म्हणजे हफ्त्याभराचं. म्हणजे इन केस कधी वांगी वगैरे आणली तर मग माझं टेन्शन नाही मला, पटकन आपलं फ्रीझरमधून काढलं वाटण आणि वांग्याचं भरीत बनवलं, अशी गोष्ट करणार आहे मी. कारण की ते बरं पडतं माझ्यासाठी, माझं बाळ असल्यामुळं मला नेहमी सारखं सारखं वाटण वगैरे बनवायला जमत नाही, त्याच्यामुळे. तर मी आता एकदाच थोडंसं जास्तच वाटण करणार आहे, म्हणजे नेक्स्ट टाईम म्हणजे मला जास्त मेहनत नको करायला, लगेच आपलं फ्रीझरमधून काढलं आणि बनवलं अशी गत करणार आहे मी. तर चला तर मग आता वांग्याचं भरीत वगैरे बनवून घेते.
चला तर मग आता कढई ठेवलेले आहे वांगी फ्राय करण्यासाठी मी आणि तेवढ्यात ही शौर्याच्या बाबांनी मला चिक्की आणून दिली खाण्यासाठी, ते मी खात होते आणि वांगी सोडलेली आहे मी तेलात. तर आता हे माझं बाळ बघा, माझं बाळ आता मस्तपैकी फ्रेश झालेलं आहे, छान असं स्वतःची केस स्वतः उगवतं आहे. आणि असेच माझे डेली रुटीनचे
व्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय.